अध्ययन क्षमता स्तर निश्चिती प्रश्नपत्रिका आज आपण पाहणार आहोत. अध्ययन क्षमता स्तर निश्चित प्रश्नपत्रिका. नमस्कार मित्रांनो, Online Guide मी प्रदीप पडवाल आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. बघा मित्रांनो, निपुण महाराष्ट्र अभियान कृती कार्यक्रम अंतर्गत आपल्याला अध्ययन क्षमता स्तर निश्चित करण्यासाठी काही चाचण्या वगैरे घ्यायच्या आहेत. तर त्या संबंधी एक प्रश्नपत्रिका मी या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. विषय आहे मराठी इयत्ता तिसरी ते पाचवी. बघा, तिसरी, चौथी आणि पाचवी त्यांचे सर्व तिन्ही वर्गांचे स्तर सारखे आहेत. त्याच्यामुळे तुम्ही ही प ही प्रश्नपत्रिका तिसरीला पण वापरू शकता, चौथीला पण वापरू शकता, पाचवीला पण वापरू शकता. तर कौशल्य आहे वाचन कौशल्याचा आपण आज प्रश्नपत्रिका बघत आहोत. बघा, वर्णमालेतील काही अक्षरे व ध्वनी ओळखत नाही. समजा त्याला मी विद्यार्थ्याला सांगितलं की हा कोणता ध्वनी आहे, ई, घ, झ, ढ आणि ध, ओळखत नाही. ठीक आहे. स्तर दुसऱ्याचा प्रश्न आहे, वर्णमालेतील सर्व अक्षरे व ध्वनी ओळखतो. उदाहरण आहे औ, फ, र, श, ण. प्रश्न तिसरा आहे बघा, स्तर तीन, सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे दोन अक्षरी शब्द वाचतो, जसे काठ, जुई, मैना, खोफा, कांता. प्रश्न चौथा किंवा स्तर चौथा आहे, सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे तीन ते चार अक्षरी शब्द वाचतो, जसं पोपटी, निळसर, रानोराणी, ढगांची साखळी. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, स्तर पाचचा प्रश्न आहे की मजकुरातील साध्या विरामचिन्हांची दखल घेतो. कपिला आमची गाय आहे, पूर्णविरामला तो थांबायला हवा. तिचा रंग पांढरा आहे, तिला दोन शिंगे, दोन कान व चार पाय आहेत, अशा पद्धतीने. स्तर सहावा आहे, परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य तो वाचतो. जसं आटपाट नगर होतं, पाऊस पडत नाही, कबीर मठात गेले. ठीक आहे. त्याच्यानंतर स्तर सातचा प्रश्न आहे की परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली व जोडाक्षरासह लहान वाक्य वाचतो. जसं बघा, मी किल्ला पाहिला, पाण्यात डोह होते, राम भल्या पहाटे उठला. ठीक आहे. ह्या अशा प्रकारच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला शेवटच्या व्हिडिओमध्ये पी डी एफ स्वरूपात मिळतील, पण तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला मित्रांनो, लाईक केला तरच तुम्हाला ते मिळेल. सबस्क्राईब अजून केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. बघा, स्तर आठ आहे, परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह, आरो अवरोसह व योग्य गतीने आकलनासह वाचतो. जसं उदाहरण आहे बघा, भीमने रंगीत वह्या काढल्या, श्यामला आईने लाडू दिला, कपाटात बारीक जाड बाहुल्या होत्या, नदीच्या काठावर कोण बसला.
अशा पद्धतीचे वाक्य. स्तर नववा आहे, परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचतो. तीन ते पाच, ठीक आहे, परिचित मजकुरातील. जसं पावसामुळे नदीचा डोह भरला, डोंगरावर वारा भराभर भरभर वाहत होता, पक्षी आकाशात उंच उडत आहेत, कासव सावकाश चालते. ठीक आहे, अशा पद्धतीने. स्तर दहाचा आहे, परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्य वाचतो. एक आहे, ठेंगूच्या होड्या तयार झाल्या, भीमचा चेहरा एकदम उतरला, झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या, मुंगीने फुलातल्या बिया काढल्या. ठीक आहे, बघा या ही पी डी एफ तुम्हाला मिळवायची असेल तर या चाचण्यांचे सगळे सहाचे सहा व्हिडिओ पाहून झाल्याच्या नंतर तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ मी टाकेन, त्याच्यामध्ये ती लिंक टाकेन. ठीक आहे, तोपर्यंत तुम्ही स्वतः तयार करू शकता. स्तर अकरामध्ये आहे, परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्ये अचूकपणे विरामचिन्हासह आरोह अवरोहसह व योग्य गतीने आकलनासह वाचतो. जसं उदाहरण आहे, शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानात आली, म्हातारी ढगात काय बरडत असायची, रेडकू म्हणाला बैल काका मला आजीसाठी कडबा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने. स्तर बारावा आहे बघा, अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली व जोडाक्षरासह लहान वाक्य वाचतो. जसं शेतकऱ्याचा खरेपणा पाहून सरदारला आनंद झाला. दुसरं, सोन्याच्या मोहरांनी भरलेली थैली त्याला सापडली. सावित्रीबाई महात्मा फुलेंच्या पत्नीचे नाव आहे. लोकमान्य टिळक हे थोर देशभक्त होते. अशा पद्धतीचे वाक्य. स्तर तेरा आहे, अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह आरोह अवरोहसह व योग्य गतीने आकलनासह वाचतो. जसं इथे झाडावर हिरवीगार टोकदार पाने होती. शाब्बास, तू गोष्टीचे पुस्तक वाचून दाखवले. तिसरं, भाऊरावांनी भाऊरावांनी लहानपणीच्या गमती जमती सांगितल्या. अशा पद्धतीने. प्रश्न स्तर चौदावा आहे बघा, अपरिचित मजकुरातील सहा ते आठ सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार केलेली लहान वाक्य वाचतो. जसं पक्ष्यांची उडण्याची ताकद वेगवेगळी असते, कडाक्याची थंडी, मुसळधार पाऊस यांचा त्रास होतो, वाळूच्या घड्याळाचा उपयोग करण्यात आला. आणि स्तर पंधरावा आहे, अपरिचित मजकुरातील सहा ते आठ सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह आरोह अवरोहसह योग्य गतीने व आकलनासह वाचतो. जसं कडधान्यांचे अन्न पचनास चांगले असते. खोडकर माकड झाडाच्या फांदीवरून उड्या मारत होते आणि शाळेतील स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. अशा पद्धतीने तुम्ही प्रश्नपत्रिका तयार करू शकता मित्रांनो आणि मुलांना ती देऊ शकता आणि त्याच्यावरून तुम्ही अध्ययन क्षमता स्तर निश्चित करू शकता. चला मग पुढच्या लेखन कौशल्याच्या व्हिडिओकडे नंतर भेटूया आपण. तोपर्यंत तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा आणि सर्वांना शेअर करायला विसरू नका.